समशेर बहादर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा
जय जयकार असो.
असते कदम महाराज, असते कदम.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी काय आमच्या राज्याची हालहाल?
आपल्या कृपेने सर्व उत्तम आहे महाराज. गोरगरीब कष्ट करतायत, श्रीमंत लोक सुखात आहेत.
छान, उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
बिलकुल छे, कोणी चोरी करत नाहीत, फक्त चोर तेवढे चोरी करतायत.
फारच छान. रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. 4-2 साथीचे रोग आले, त्यात 500 माणसं गेली, बाकी सगळी जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याची हालहाल एकूण उत्तम आहे म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक गाणारे बुवा आले आहेत, त्यांचं गाणं ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, बोलवा त्यांना.
महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येतं? पेटीवर तबला वाजवून दाखवता का? नाही तर असं करा, तबल्यावर पेटी वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी. वा गवई बुवा, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य. काय बरं करावं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आत्ताच्या आत्ता दवंडी पेटवा. आमच्या राज्यात सगळ्यांनी गात गातच बोलायचं, कुणीही साधं बोलायचं नाही. सगळ्यांनी गात गातच बोललं पाहिजे.
ठीक आहे महाराज.
जो कोणी गात गात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा सुळावर चढवा आणि मग हत्तीच्या पायी देऊन त्याच्याकडे लोट करा की पुन्हा असं करणार नाही, त्याच्याकडून लिहून घ्या.
आत्ता दवंडी द्यायची व्यवस्था करतो महाराज.
ऐका तुम्ही, ऐका ऐका ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तालाने चालणार न इतर पालाने राजाज्ञा मोडील जो देऊ सुळावर त्याच पक्षी. ऐका हो तुम्ही, ऐका ऐका हो ऐका.
छे छे, हसून हसून आमचं तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघा तिकडे लोक नुसतं गात आहेत, साधं बोललं नाही कुठे.
महाराजांच्या आज्ञेला कोण मोडणार?
काय ऐकायचे आवाज बसते आहेत रे? त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय आहे?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
शू, कोणी गद्य बोललं तर त्याला पकडायचं आपलं काम. आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो?
त्यास मी पकडतो आणि सुळावरती चढवतो.
ए तिकडे दोघं नवरा बायको भांडताय, तिकडेच यायला लागल्यात. बाजूला उभं राहून पाहूया, साधी भांडण्यात की गाण्यातच.
चल तर लवकर.
तेल संपले, तूप संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ए माझी आई, नकोस खिंकाळू. हा चाललो बाजारला, आणून देतो माल तुला.
आणि येताना शेर दोन शेर तुम्ही वांगे आणा छान सुरेख.
आणि तो मी तेल, तूप, मीठ, वांगी आण किती काय सांगी. आता नवरोजी गेले बाजारात, तिथे माणसांची गर्दी, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
बाजारात तर मोठी मौज उडाली असेल नाही?
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मज्जा झाली मज्जा. समज तू दुकानदार आणि मी गिराईक. मग मी विचारणार, अहो दुकानदार दादा, अहो दुकानदार दादा, कसा दिला कांदा?
रुपयास 400 रावसाहेब, रुपयास 400.
द्यात आम्हास एक शेर, घालू नका कचरा केर.
माल अनुचा पांढऱ्या पे कांदे किती स्वच्छ सुरेख.
चार आणे नाही फार, मांडून ठेवा आज उधार.
नाही नाही चालणार, आज रोख उद्या उधार. का रे बाजारात ही गंमत, मग राजवाड्यात किती मौज उडाली असेल नाही?
अरे तिथं साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत सगळं रागदाई झालंय.
चल तिथली गंमत प्रत्यक्षच बघितली पाहिजे.
आलो आलो मी. कुठे राणी आमुची?
लिहिते महाराज मी.
काय झाले आज तुझे तोंड सुकले कशाने?
या फडशाने माझं गांजेले.
जा जा जुनी घेऊन या वैद्या. अरे काय झाले?
महाराज,
अरे काय झाले?
महाराज,
अरे काय झाले बोल लवकरी.
महाराज,
अरे काय झाले बोल धडकरी.
महाराज आपला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गद्या.
महाराज आपला प्रिय राजवाडा.
आता बोलतोस की तुझं मुंडकं उडू.
महाराज आपला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय? माझा राजवाडा जळाला? मेलो, ठार मेलो मी. अन मूर्खा, तू हे मला आता सांगतोस?
क्षमा करावी महाराज की आपली जागे होती ना सर्व गातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, प्रधानजी, लोकांना मला नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा, जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल. अशी दवंडी आता लगेच पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय खरा. क्षमा करावी महाराज, आपण ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाहीतर आधी तिथं माती होईल.
शाबास प्रधानजी, रद्द केली आम्ही आमची आज्ञा. पटलं आम्हाला तुमचं. अति तिथं माती असं म्हटलं आहे. कुणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झालीच. झालं.